संदीप देशपांडे आपल्या समोर आहे. संदीपजी, काय सांगाल, मोठा जल्लोष सुरू आहे.
नाही, मला असं वाटतं हा महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय आहे. आज बघताय तुम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक इथे आलेले आहेत, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं अभिनंदन करायला आलेले आहेत. ज्या पद्धतीने राजसाहेबांनी एक कणखर भूमिका घेतली आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची एकजूट घडवण्याचं काम हे सन्माननीय राजसाहेबांनी केलं आणि त्याच्यासमोर सरकारला झुकावं लागलं.
raj thackeray तुम्ही भेटलेला आहेत, काय म्हणणं आहे राज ठाकरेंचं?
नाही, आम्ही साहेबांचं अभिनंदन केलं, शुभेच्छा दिल्या आणि साहेबांना हेच सांगितलं की साहेब तुम्ही हाक दिलीत आणि महाराष्ट्रातला सगळा मराठी माणूस या हिंदी सक्ती विरोधात एकत्र आला.
निर्णय घेतला, विरोधी पक्षात असताना दुटप्पी भूमिका घेता, हे कसलं विजय रॅली आहे? हे तर प्रसिद्धीसाठी आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला स्टंट आहे असं मी म्हणेन. त्यांनाही अंधारात ठेवलं. आता म्हणून मुख्यमंत्र्यांनी मगाशी सांगितलं, राज ठाकरेजींनी मुख्यमंत्र्यांना, पूर्व मुख्यमंत्र्यांना विचारावं की हे तुम्ही अगोदर ह्या अहवाल स्वीकारला, मान्य केला, सही केली त्याच्यावर, याच्यापासून मला का अंधारात ठेवलं?
आगामी निवडणुकांच्यासाठी जो मोर्चा आहे तो किंवा जी सभा होती आहे तो करण्यात येणारा स्टंट असल्याची टीका उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी uddhav thackeray यांच्यावर केलेली आहे. यासोबतच uddhav thackeray यांनी देखील राज ठाकरेंना अंधारात ठेवलेलं होतं असं देखील Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. जो माशेलकर समितीचा अहवाल स्वीकारलेला होता त्या मुद्द्यावर Eknath Shinde बोलत होते. तर दुसरीकडे आता मनसेचा आपण हे मनसेचा आनंदोत्सव आपण पाहत आहोत. मनसेचे मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे यांच्याकडून सध्या हा ताशा वाजवून आनंद व्यक्त केला जातोय. नाच सध्या हा सगळा मनसैनिकांकडून केला जातोय. शिवतीर्थाच्या बाहेर आता मनसैनिक जमलेले आहेत. raj thackeray यांचं अभिनंदन करण्यासाठी हे सगळे मनसैनिक जमलेले आहेत. मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून एकमेकांना पेढे भरवून हा आता आनंद साजरा केला गेला जातोय. ज्या पाठीमागचं अर्थात कारण आहे ते म्हणजे हिंदी सक्तीचा जो GR होता तो GR आता सरकारनं रद्द केलेला आहे आणि त्यानंतर आता ठाकरेंचा मोर्चा देखील रद्द झालेला आहे आणि uddhav thackeray यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केलेली होती. तर दुसरीकडे आता मुंबईमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सध्या हा जल्लोष होताना पाहायला मिळतोय.
तेव्हा हिंदीचा सरकारवर कुठून दबाव असल्याचा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे. सरकारकडून दोन्ही ज्या रद्द करण्यात आले हे उशीर आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही असं राज ठाकरे यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा राज ठाकरे यांनी एक्स पोस्ट करत आत्ताचा जो GR रद्द केलेला आहे त्याबाबतचा जी आपली भूमिका आहे ती स्पष्ट करताना ही सक्ती फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळेच मागे घेतल्याचं राज ठाकरे म्हणतायत. हिंदी भाषेसाठी सरकारवर इतका अट्टाहास का करत होतं असं सरकारनं म्हटलं, यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढच आहे असं राज ठाकरेंनी म्हटलंय. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. राजू सोनावणे आपल्यासोबत आहे. राजू, मनसेचं जंगी सेलिब्रेशन पाहायला मिळतंय.
अगदी पाहतो आपण मनसेचं सेलिब्रेशन जे आहे ते सुरू झालेलं आहे. शिवतीर्थाच्या बाहेर हे सेलिब्रेशन सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे हिंदी सक्तीची जे काही शासन निर्णय आहे ते रद्द करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर जे आहे तो मोठा जल्लोष जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. ढोल ताशांच्या उत्सवात जो आहे तो जल्लोष केलेला आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, काय सांगाल, तुम्ही जल्लोष करताय,
हा मराठी माणसाचा विजय आहे, महाराष्ट्रातला मराठी जनतेचा विजय आहे आणि सर्व पक्षातील सर्व पक्ष एकत्र येऊन म्हणजे ही एकजुटीची मराठी माणसांनी दाखवलेली आहे, त्यांचा विजय आहे हा.
तुम्ही राज ठाकरेंना भेटलात, काय नेमकं?
साहेबांनी तेच सांगितलं, हा महाराष्ट्रातला सर्व मराठी माणसाचा विजय आहे. हा जो त्यांना प्रस्ताव मागे घेतलेला हा त्यांचा सर्व मराठी जनतेचा विजय आहे.
पण आता 5 तारखेला तुम्ही आंदोलन किंवा जल्लोष असणार आहात?
ती भूमिका राजसाहेब ठाकरे ठरवतील आणि साहेबांकडनं जो आदेश येईल तसा आम्ही पुढे पालन करू.
नक्की पाहतो आपण राज ठाकरेंच्या घराबाहेरची दृश्य आहेत. मुंबईतले अनेक पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि जल्लोष जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती होताना पाहायला मिळतोय. खरं तर सगळे कार्यकर्ते पदाधिकारी राज ठाकरेंना भेटून आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा त्यांचं स्वागत केलेलं आहे. दुसरीकडे uddhav thackeray यांनी सुद्धा जे आहे ते या निर्णयाचं जे आहे ते स्वागत केलेलं आहे. एकूणच पाहिलं तर मनसे असेल किंवा शिवसेना ठाकरे गट असेल यामध्ये मोठा जल्लोष जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. संदीप देशपांडे आपल्या सोबत आहेत.
हे श्रेय जे आहे मराठी माणसाचं श्रेय आहे, मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय आहे.
ही एक पाहता आपण जल्लोष आहे. काही महिला सुद्धा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, मोठा जल्लोष होता पाहायला,
हा सगळ्यांचा लढा आहे, नुसता मनसेचा लढा नाही, हा सगळ्या मराठी बांधवांचा लढा आहे आणि त्यामध्ये अगदी आम्ही सक्सेसफुल झालेलो आहोत.
काय सांगाल तुम्ही, मोठा जल्लोष साजरा करताय,
हा मराठी माणसाचा विजय आहे.
हा सर्व श्रेय सन्माननीय राजसाहेबांना जातो. तसेच महाराष्ट्रातल्या एकवटलेले मराठी भाषेसाठी एकवटलेल्या प्रत्येक मराठी माणसाचा श्रेय आहे. सरकारला याची भीती असलीच पाहिजे की मराठी माणूस हा प्रत्येक वेळी इतिहास घडवू शकतो आणि वेळ पडल्यावरती सरकारला पुरून उरू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल तुम्ही?
तेव्हा GR रद्द झाल्यानंतर मनसैनिकांनी शिवतीर्थ राज ठाकरेंच्या निवासस्थानी धाव घेतलेली होती राज ठाकरेंचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्याचाच हा फोटो आता समोर आलेला आहे. raj thackeray यांनी देखील हा मराठीचा विजय असल्याचं म्हटल्याची प्रतिक्रिया नुकतीच मनसैनिकांनी दिलेली आहे. मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांच्यासह इतरही काही मनसैनिक सध्या दिसत आहेत. संदीप देशपांडे देखील या फोटोमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तेव्हा आता एकच जल्लोष सध्या राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थाच्या बाहेर पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे पुण्यामध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आता फटाके फोडून जल्लोषाला सुरुवात करण्यात आली आहे.
हिंदी भाषेला या ठिकाणी आपण मनसेचे कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करतायत. एका अर्थाने ज्या पद्धतीने आंदोलन करणार होते, आताच uddhav thackeray देखील पत्रकार परिषद घेतली आहे. पुढची
सरकार बॅकफूटवर गेलं असं वाटतं.
मला असं वाटतं सरकारने निर्णय घेतलाय, त्यांचा आम्ही आभारी आहोत. बस.
सर, खरं तर मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत. आता त्यापूर्वीच मोर्चा होण्यापूर्वीच खरं तर हा निर्णय आला आहे.
आता आता
आता याचा जल्लोष साजरा करण्यासाठी दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र येतील का मराठी माणसांसाठी?
मला असं वाटतं की त्या विषयावरती उद्या चर्चा होईल आणि नंतर साहेब पुढची भूमिका काय बोलायचं ते बोलतील. आता वारंवार तो विचारून काय मिळणार नाही आणि आम्ही सरकारचा आभार मानलेलेच आहे.
बाळाजी, खरं तर तुमची सुद्धा इच्छा होती की या मोर्चाच्या माध्यमातून असेल किंवा मराठीसाठी असेल, दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, मात्र तेच होऊ नये म्हणून हे सरकारचं पाऊल आहे का?
तुम्ही किती जरी प्रश्न विचारला तरी त्या विषयावरती आम्ही दोघेही बोलणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आजचा निर्णय झालाय तो उत्तम निर्णय झालेला आहे. हा मराठी माणसांचा विजय आहे, एवढ्यापुरतं मर्यादित ठीक आहे. प्लीज, thank you. त्यांची घ्या प्रतिक्रिया सगळ्या.
त्या बाळा नांदगावकर यांची ही प्रतिक्रिया पाहिलेली आहे. सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय उत्तम निर्णय झाल्याचं बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे आणि आता राजू त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतोय.
दिवस आहे. मला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या नंतर महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर जो जल्लोष होता त्याच्यापेक्षा कदाचित हा मोठा जल्लोष झाला असता. एवढा आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी.
तुम्ही राज ठाकरेंना भेटला,
हो, भेटलो ना, आम्ही दोघेही भेटलो आणि आणि साहेबही खूप खुश आहेत आणि खास करून मराठी माणसाचं मनापासून आम्ही अभिनंदन करतो.
खरं तर एका मुद्द्यावरती दोन ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं, काय सांगाल याबद्दल?
ते चांगली गोष्ट आहे ना, एक मराठी भाषेसाठी सगळी मंडळी एकत्र येत आहेत, मराठी माणूस एकत्र येतोय, हेच आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
इथून पुढे सुद्धा दोन बंधू एकत्र पाहायला मिळतील?
मला आता कल्पना नाही त्या गोष्टीवरती मी भाष्य करणं उचित पण नाही, त्याच्यावरती दोन बंधूच बोलतील.
5 तारखेला तुमचा मोर्चा होता, आता काय स्थगित केलाय, पुढे करणार आहे?
उद्या आमची नेते मंडळाची बैठक आहे, त्यानंतर साहेब काय तो निर्णय घेतील. त्यासोबत आता सर्वच पक्षाच्या लोकांनी जो जो पाठिंबा दिला होता त्याविषयी साहेब बोलतील.
Devendra Fadanvis म्हणतायत की निर्णय मागे घेतल्यानंतर जर मोर्चा काढत असेल तर राजकीय याला कुठेतरी एक प्रकार असं त्यांचं म्हणणं आहे.
राजकीय विषय हा मराठी भाषेचा विषय होता, मातृभाषेचा विषय होता, त्यामुळे राजकीय वळण देण्याचा प्रश्नच येत नाही काय, त्याच्यामुळे सरकारचा आम्ही आभारी आहोत.
पुढे मराठी असेल किंवा सगळ्याच विषयांवरती दोन्ही बंधू एकत्र पाहायला मिळतील, कारण महानगरपालिका सगळ्याच पुढे समोर आहे.
नाही, आता तो विषयच नाही ना, हा मराठी भाषेचा विषय आहे, तर निवडणूक हा विषयच नाही आहे. त्यामुळे निवडणुका ह्या डोळ्यासमोर ठेवून काय आम्ही हा मोर्चा काढलेला नव्हता, त्यामुळे त्या विषयावरती बोलणं पण उचित नाही.
पाहतो आपण दोन बंधू एकत्र येतील की नाही हे ते दोघेच बोलतील. मात्र मोठा आनंद आता होताना पाहायला मिळतोय आणि जो आनंद जो आहे तो संयुक्त महाराष्ट्र चळवळीत झाला तोच आनंद आता झाल्याचं जे आहे ते बाळा नांदगावकर बोलताना पाहायला मिळतात. त्यामुळे शिवतीर्थाच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती जल्लोष सुद्धा होताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन कृष्णा खापरे, राजेश रोने, ABP Majha, Mumbai.
तेव्हा मुंबई पुण्यामध्ये सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जल्लोष साजरा करण्यात येतोय. बाळा नांदगावकर यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली होती. दरम्यान 5 जुलैला जो मोर्चा काढण्यात येणार होता या सगळ्याबाबत आता नेते मंडळींची बैठक पार पडणार आहे आणि त्यानंतर आता raj thackeray त्यामध्ये भूमिका स्पष्ट करतील अशी माहिती आता बाळा नांदगावकर यांनी ABP माझाशी बोलताना दिलेली आहे. तर दुसरीकडे आता uddhav thackeray यांनी मात्र 5 जुलैला जो मोर्चा निघणार होता तर तो मोर्चा निघणार नसून त्याबाबत सभा घ्यायची की काय नेमकं पुढे करायचं याबाबत देखील बैठक घेऊन आपली भूमिका स्पष्ट करू असं सांगितलेलं होतं.
और यही वजह है कि क्या बेसिर पैर की बातें कर रहे हैं। वास्तव में।
तर दुसरीकडे आता मुंबई आणि पुण्यातला जल्लोष आपण पाहतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. ठिकठिकाणी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून सध्या मनसेकडून हा जल्लोष साजरा करण्यात येतोय. त्रिभाषा सूत्राबाबतचे दोन्ही शासन निर्णय हे सरकारनं रद्द केलेले होते आणि त्यानंतर आता हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात येत असलेला जल्लोष. तेव्हा एकीकडे मुंबईत राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थाच्या बाहेर मनसेचे सगळे वरिष्ठ नेते हे आता जल्लोष साजरा करतायत, तर दुसरीकडे पुण्यामध्ये देखील फटाके फोडून हा जल्लोष साजरा करण्यात आलेला होता. आणि याच पुण्यातल्या सगळ्या मनसैनिकांशी संवाद साधतोय मिकी.
मिकी, आत्ताच्या या क्षणी पुण्यातल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसैनिकांच्या काय नेमक्या भावना आहेत?
दीपक, अगदी पुण्यातील गुडलक चौकामध्ये जल्लोष साजरा होतोय. या ठिकाणी जर हातात बघितलं तर पोस्टर घेऊन आलेले आहेत आणि मनसेचा एका अर्थाने विजय, एकमेकांना पेढे भरवले जात आहेत. आपण काही कार्यकर्त्यांशी बोलूयात. या ठिकाणी तुम्ही पोस्टर घेऊन आलात हातामध्ये, एक जल्लोष साजरा करताय, फटाके वाजवताय.
महाराष्ट्रात मराठी भाषेचा विजय झालेला आहे, मराठी माणसाचा विजय झालेला आहे आणि या विजयामध्ये सर्व श्रेय जातं सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि ठाकरे बंधू उद्धवसाहेब ठाकरे. आज जर हा मोर्चा निघाला असता तर मराठी माणसाची जी ताकद आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे, जगाला समजली असती. आज महाराष्ट्रामध्ये या ढोंगी सरकारने हा शासनाचा निर्णय रद्द करून मराठी माणसांना न्याय मिळवून दिला.
दोघं भाऊ एकत्र येणार होते, आता ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, अर्थात उद्धव ठाकरेंनी, म्हणजे अर्थात 5 तारखेला सभा असेल किंबहुना एक जल्लोष यात्रा निघेल. मनसेचं काय असेल?
तुम्हाला एक सांगतो, आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने खऱ्या अर्थाने हे जे आहे विषय मराठी भाषेच्या बाबतीमधला खऱ्या अर्थाने घेतलेला आहे. आणि आत्ता सध्या तरी आम्ही आहे ना एकच बाबतीमध्ये आहे की जो आत्ता दोन्ही GR रद्द झाले तर दोन्ही GR मध्ये आम्हाला जल्लोष करायचा आहे की मराठीच्या कुणी नादी लागायचं नाही आणि मराठी भाषेच्या वाटेला कुणी जायचं नाही आणि गेलं तर त्याचे परिणाम भोगायचे, एवढंच आहे. हा जल्लोष आहे. पुढचा आदेश माननीय राजसाहेब देतील.
एकमेकांना पेढे भरवत आहे, एका अर्थाने अशा पद्धतीने जल्लोष साजरा होतोय. एक वेगळा उत्साह या ठिकाणी दिसतोय, उत्साह दिसतोय.
हो, खूप उत्साह आहे. आम्ही पुणे शहरातले सर्व मनसेचे कार्यकर्ते एकत्र आलोय. आम्ही जल्लोष करतोय. खूप सारे फटाके वाटलेले आहेत. आम्ही घराघरात जाऊन पेढे वाटणार आहे.
एक वेगळा उत्साह दिसतोय तुमच्या, म्हणजे अर्थात 5 तारखेची तयारी जवळजवळ पूर्ण झाली.
100% तयारी ही फक्त पक्ष म्हणून नाही, तर जसं राजसाहेबांनी सांगितलं, झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा, त्या अजेंडाखाली संपूर्ण महाराष्ट्र एकवटला गेला होता, संपूर्ण मराठी जनता एकवटला गेली आणि त्यांचा हा विजय, त्यामुळे हा आनंद हा सगळ्यांचा आहे आणि त्या आनंदात आम्ही सामील होतोय. आमच्या आनंदात तेपेक्षा आम्ही त्यांच्या आनंदात सामील होतोय आणि ही एकजुटीची ताकद आहे ही आज जनतेला आणि अख्ख्या जगाला दिसली आहे.
अगदी जर आपण बघितलं तर मनसेचे कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करताना मी पलीकडचं देखील दृश्य दाखवतो. लोक या ठिकाणी थांबलेले आहेत, सगळ्यांना या ठिकाणी पेढे वाटले जात आहेत, तोंडगौड केलं जात नाही. जो निर्णय जो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे स्थगितीचा, त्याचा स्वागत या मनसैनिकांकडून अशा पद्धतीने या ठिकाणी केला जातोय. काही वेळात शिवसेनेचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी येतील. अगदी जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने पेढे भरून सगळ्यांना या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा होताना दिसतोय. दीपक.
मिकी, यापुढे आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे मनसैनिक आहेत त्यांची पुढची पावलं काय असणार आहेत, काय त्यांची भूमिका असणार आहे 5 जुलैच्या अनुषंगानं?
अगदी जर आपण बघितलं तर पुढची पावलं म्हणजे अर्थात पुढं आपण आंदोलनला म्हणजे अर्थात 5 तारखेची काही तयारी सांगितली, राजसाहेबांशी काही बोलणं झालंय पदाधिकाऱ्यांशी?
काही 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 वेळामध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरे हे प्रेस घेतील आणि मनसेची पक्षाची पुढील भूमिका हे साहेबच सांगतील. आम्हाला जसा आदेश येईल मुंबईवरनं तशा पद्धतीने आम्ही सर्व